आज पंधरा जून दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक सत्रात सुरुवात झाली. त्याच अनुषंगानं अंधारी येथे देखील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव संपन्न झाला. जिल्हा परिषद प्रशालेतर्फे गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेने पारित केलेल्या आदेशानुसार आज विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला. त्याच अनुषंगानं अंधारी येथे देखील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव संपन्न झाला. जिल्हा परिषद प्रशालेतर्फे विद्यार्थी आणि पालकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून सकाळी गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. केंद्रीय प्राथमिक शाळा अंधारी येथे इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्यांना पुष्पहार आणि पालकांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर पाठ्यपुस्तक देखील वितरित करण्यात आले. तसेच नॅशनल विद्यालय अंधारी येथे इयत्ता पाचवीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तक देण्यात आले. अंधारी प्रशालेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर गावचे उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, रमेश तायडे, मुख्याध्यापक एकनाथ जाधव, पत्रकार रईस शेख यांच्या हस्ते शालेय पुस्तकांचं वाटप करण्यात आले. Akbar Khan, M C N news, Andhari.